साहेब यांचं मार्गदर्शन होऊ दे.
पण काही काही
लोकां कार्यकर्त्यांच्या भावना, नेत्यांच्या भावना या या मला वाटतं बऱ्यापैकी.
काही काही
मराठी, maharashtra म्हणजे मराठी ही आपली जी भाषा आहे या राज्याची, तिच्या विरुद्ध अतिक्रमण करण्याचा सांप्रतचे राज्यकर्ते जे प्रयत्न करतात त्याच्या विरुद्ध आज हा मोठा जनसमुदाय आलेला आहे. मला वाटतं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिक्रिया आहे आणि या ह्याच्यामुळे एक मराठी आणि महाराष्ट्रातल्या जो मराठी म्हणजे जो मरा महाराष्ट्रात मराठी बोलतो तो मराठी आहे, मराठा नाही आहे, ही आमची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीचं
हे दोन भाऊ एकत्र येत आहेत महाराष्ट्रात.
दोन भाऊ एकत्र येत आहेत.
अ, पुढील नांदी कशी असेल, तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्रात राजकीय वजन वाढेल?
चांगली नांदी होईल. पण आज आज आजचा आजचा विषय तो नाही आहे, आज आम्ही त्याच्यावर काय बोलणार नाहीये.
हा.
पण दोन्ही भावांचं मी स्वागत आधीच केलेलं आहे ज्या वेळेला ही चर्चा सुरू झाली ती, आणि दोन भाऊ शंभर टक्के एकत्र राहणार आहेत आणि त्याच्यावर जी प्रतिक्रिया होईल ती आजच्या मेळाव्यानंतर कळेल त्याच्यावर.
नाही, पण महाविकास आघाडीमध्ये तुम्ही देखील आहात आणि एकूणच अ, मागील काही जर का अ, निवडणुका पाहायच्या तर कुठंतरी अपयश आलं.
पण आज आज मी त्याच्यावर कुठलीही कॉमेंट्स करणार नाहीये. आज आपण मराठीसाठी आलेलो आहोत आणि हिंदीची जी सक्ती करतात ते चुकीचं आहे. हिंदीला आमचा विरोध नाहीये, पण हिंदीमध्ये ते सक्ती करून या ठिकाणी वेगळी भूमिका होते. मला वाटतं की.
आणि यानंतर आपण जाणार आहोत माझा सहकारी राजू सोनवणेकडे. राजू आता या डोमच्या प्रवेशद्वारापाशी आहे, तिथे.